आंब्याची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये अर्धा कप तूप घेऊयात. वाटीच्या प्रमाणामध्ये साहित्य घेणार असाल तर अर्धी वाटी तूप घ्या किंवा दोन वाटी रवा घेणार असाल तर एक वाटी तूप घेऊ शकता. आता आपल्याला ह्यामध्ये एक कप रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला हलक्या बदामी रंगात छान भाजून घ्यायचा आहे. मंद ते मध्यम आचेवरती रवा छान भाजून घेऊयात. हे बघा, रवा तुपात छान फुलत चाललाय. असाच आपण हा रवा छान भाजून घेऊयात. तर हे बघा, रव्याला हलका बदामी रंग आलाय. ह्यामध्ये दोन चमचे काजू बदामचे काप घेऊयात आणि चार चमचे दूध पावडर घ्यायची आहे, म्हणजे आंब्याच्या वडीला छान दुधाळ स्वाद येईल. आता आपण हे फक्त अर्धा मिनिट रव्यासोबत तुपात परतून घेऊयात. ड्रायफ्रुट्स आणि दूध पावडर अर्धा मिनिट रव्यासोबत तुपात परतून घेतल्यानंतर पॅनमधून काढून घेऊयात. आता वडी बनवण्यासाठी पुन्हा पॅनमध्ये एक कप साखर घेऊयात. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आंबासुद्धा गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमी करू शकता. आता यामध्ये अर्धा कप पाणी घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती साखर विरघळवून पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, साखरेच्या पाण्याला उकळी आली आहे, पण अजून आपल्याला हे उकळून घट्ट करून घ्यायचं आहे. तर आपण हे अजून पाच ते सात मिनिटे उकळून घेतलंय. आपण पाक चेक करूयात. हे बघा, चमच्यावरून शेवटचे थेंब पडताना हलकी तार तयार होते. हाताने सुद्धा चेक करून बघूयात. हे बघा, हलकी तार तयार होते. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात आणि पाकामध्ये मिक्स करून घेऊयात. पुन्हा यामध्ये आपल्याला आंब्याचा रस घ्यायचा आहे. मी इथे एक आंब्याचा रस काढून घेतलाय. मिक्सर शिवाय आंब्याचा रस सोप्या पद्धतीने कसा काढावा हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आंब्याचा रस मिसळून घेतल्यावर ह्यामध्ये रवा ॲड करूयात आणि पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हा रवा असाच ढवळत घट्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, रवा एवढा घट्ट झाला की आपल्याला गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलंय, ह्यामुळे वड्या सहज प्लेटपासून वेगळ्या होतील. आता यावर मी काजू बदामचे काप लावून घेते.
आणि चमच्याने ह्यामध्ये घट्ट बसवून घेऊयात. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान सेट होईल. तर आपण हे दोन तास थंड करून घेतलंय, ह्याचे आता पीसेस करून घेऊयात. जर घट्ट झालं नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून घट्ट करून घेऊ शकता. ह्या बघा, आपण छान वड्या पाडून घेतल्यात. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. mango कपकेक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी रवा घेऊयात. हा मी साधा जाडा रवा घेतलाय. रवा आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. तर हा बघा, आपण रवा मिनिटभर मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलाय. आता ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घेऊयात. सगळं साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. जर मेजरमेंट योग्य असेल तर केकसुद्धा एकदम परफेक्ट बनतो. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर पुरेशी होते, पण तुमच्या घरी जर जास्त गोड खाण्याची सवय असेल तर अजून दोन चमचे साखर वाढवू शकता. सेम त्याच वाटीने पाव वाटी तेल घ्यायचं आहे. अर्धी वाटी दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध तुम्ही घेऊ शकता. आता मी ह्यामध्ये पाऊण वाटी आंब्याचा गर घेते. तुमच्याकडे जर जास्त आंब्याचा गर असेल तर पूर्ण एक वाटी भरून आंब्याचा गर घेऊ शकता. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे सगळं छान एकजीव होईल. तर हे बघा, आपण हे मिनिटभर मिक्सरला फिरवून घेतलंय, सगळं छान एकजीव झालंय. आता आपण हे एका भांड्यात ट्रान्सफर करून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे आपल्याला केकचं मिश्रण हाताने फेटावं लागत नाही की सगळं एकजीव होईपर्यंत ढवळत राहावं लागत नाही. मिक्सरमुळे ही स्टेप अगदी सहज होते. आपण मिक्सरच्या जारमधून सगळं मिश्रण काढून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून रवा पंधरा मिनिटे छान भिजवू देऊयात. तर रवा झाकून ठेवून पंधरा मिनिटं झाली आहेत. हे बघा, रवा पहिल्यापेक्षा थोडा घट्ट झालाय. आपल्याला ह्यामध्ये थोडंसं दूध ॲड करावं लागेल, पण त्याआधी आपण ह्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घेऊयात आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. आणि रवा घट्ट असल्यामुळे ह्यामध्ये आपण पाव वाटी एवढं दूध घेतोय. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आणि एकजीव करून घेऊयात.
तर हे बघा, आपण हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. बॅटर बघा एकदम मस्त फ्लफी तयार झालंय. इथे मी चहाचे कप घेतलेत. हे साधे आपण जे कार्यक्रम असला की चहा देण्यासाठी वापरतो किंवा बाहेरच्या कपमध्ये चहा मिळतो ते कागदी कप आहेत. ह्या कपमध्ये आता हे बॅटर भरून घेऊयात. बॅटर भरताना कप फक्त अर्धा भरून घ्यायचा. इथे मी फक्त दोन दोन चमचे बॅटर एका कपमध्ये भरून घेते. तर हे बघा, आपण हे सगळे कप भरून घेतलेत. आता ह्यावरती मी टुटी फ्रुटी ॲड करते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. आता हे कपकेक किती वेळ बेक करायचे ते पाहूयात. इथे मी कढई पाच मिनिटं प्रीहीट करून घेतली आहे. ह्यामध्ये ही प्लेट ठेवूयात आणि झाकण लावून मंद आचेवरती हे कपकेक बेक करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता उरलेला बॅटर आहे त्याचा सुद्धा आपण केक बनवणार आहोत. त्यासाठी मी केक टिनला तेल लावून गव्हाचं सुकं पीठ पसरवून घेतलंय. बटर पेपर असेल तर बटर पेपर सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये हे सगळं बॅटर ओतून घ्यायचं आहे. ह्यावरती मी बदामाचे काप पसरवून घेते. बदामऐवजी दुसरे ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी असेल तर ते चालू शकतं किंवा प्लेन ठेवलात तरीही चालेल. आता हा सुद्धा केक आपण बेक करून घेऊयात. तर इथे कपकेक बेक करायला ठेवून तीस मिनिटं झाली आहेत. बघू शकता कपकेक छान टम्म फुलून आलेत. पण हे परफेक्ट बेक झाले का ते पाहूयात. ही बघा, टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजे केक चांगले बेक झालेत. हे थंड करून घेऊयात. तर हे बघा, केक आपण थंड करून घेतलेत. कपमधून केक बाहेर काढून घेऊयात. हा बघा, खूप छान जाळीदार केक तयार झालाय. मस्त मऊ लुसलुशीत आंब्याचा कपकेक आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवून घेतलेत. आपला दुसरा केक पण आपण अर्धा तास स्लो गॅसवरती बेक करून घेतलाय. खूप छान तयार झालाय. आपण हा डिमोल्ड करून घेऊयात. हा बघा, आपला सुंदर mango cake तयार आहे. आपण हा सुद्धा कापून घेऊयात. हा केक सुद्धा छान जाळीदार आणि मऊसूद झालाय. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पातेल्यात सव्वा वाटी पाणी घेऊयात आणि सव्वा वाटी दूध घेऊयात. घरी जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. पाणी आणि दुधाचं प्रमाण समप्रमाणात घेतलं की शिरा अगदी छान मऊसूत होतो. आता आपण हे दूध एका साईडला गरम करत ठेवूयात. आता पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. पाणी, दूध, तूप, साखर सगळं साहित्य एकाच वाटीने घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता एक वाटी रवा घेऊयात.
रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती छान बदामी रंगात भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत रवा आपण छान भाजून घेऊयात. रवा भाजेपर्यंत एका साईडला आपण आंब्याचा रस काढून घेऊयात. इथे मी एक हापूस आंबा स्वच्छ धुवून घेतलाय. ह्याला आपण कापून घेऊयात. पुन्हा याचे दोन भाग करूयात. आता मी अशी एक गाळणी घेतली आहे आणि खालती एक भांडं ठेवलंय. आता आंबा आपल्याला ह्या गाळणीवरती घासून घ्यायचा आहे. हा बघा, अगदी काही सेकंदात आंब्याचा रस गाळणीमध्ये गाळून वेगळा झाला. आता मी आंब्याची बाट गाळणीवरती घासून रस वेगळा करून दाखवते. हे बघा, बाटीमधला रस सुद्धा अगदी सहज वेगळा होतो. आंबा कापून मिक्सरला बारीक करून रस बनवून घेण्याची अजिबात गरज नाही. उलट ह्या पद्धतीने रस काढल्यावर बघू शकता बाट अगदी साफ झाली आहे. तर मी संपूर्ण आंब्याचा रस काढून घेतलाय. बघू शकता आंब्याचे केस गाळणीमध्ये वेगळे होतात आणि निव्वळ रस आपल्याला अगदी सहज मिळतो आणि हा रस बऱ्याच वेळ फ्रेश राहतो, काळा पडत नाही. तर आपल्या रव्याला सुद्धा हलका बदामी रंग आलाय आणि तुपामध्ये रवा छान फुलला गेलाय. ह्यामध्ये आता मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेत ते ॲड करते. मी इथे काजू बदामचे काप आणि चारोळ्या घेतल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. ड्रायफ्रुट्स आपल्याला रव्यासोबत मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने रव्यासोबत भाजून घेतले की सेपरेट ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायची गरज लागत नाही, असे छान भाजले जातात. ड्रायफ्रुट्स मिनिटभर भाजून घेतल्यावर ह्यामध्ये पाऊण वाटी साखर घेऊयात. शिऱ्यासाठी आपण एक वाटी रवा असेल तर एक वाटी साखर घेतो, पण आपण ह्यामध्ये आंबा घेणार आहोत, त्याचा सुद्धा गोडवा असणार आहे, म्हणून पाऊण वाटी साखर घेतली. साखर सुद्धा रव्यामध्ये छान मिसळून घेऊयात. साखर मिक्स करून घेतल्यावर ह्यामध्ये गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊयात. आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. तर आपण शिरा मिनिटभर वाफवून घेतलाय, अगदी छान मऊसूद झालाय. आता यामध्ये आंब्याचा रस ॲड करूयात आणि अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. रवा आंब्याच्या रसामध्ये पूर्णपणे भिजला पाहिजे, त्यामुळे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता आपण सगळं छान मिक्स करून घेतलंय. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घेऊयात, म्हणजे रवा आंब्याच्या रसामध्ये छान मुरला जाईल. तर हे बघा, आपण रव्याला मिनिटभर वाफ काढून घेतली आहे. आंब्याच्या रसातला मऊ लुसलुशीत केशरी शिरा तयार आहे. आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात.
केक बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम इथे एका आंब्याचा गर घेतलाय. हा राजापुरी आंबा आहे. पाचशे ग्राम एवढा आंबा होता आणि थोडासा आंबट लागत होता, तर मी याचा छान केक तयार केला. ह्याचसोबत मी इथे एक वाटी एवढी साखर घेतली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा आंबा घेऊ शकता आणि घेतलेले आंबे गोड असतील तर साखर कमी वापरली तरीही चालेल. आता सगळ्यात आधी आपण या मिक्सरच्या जारमध्ये आंब्याचा गर घेऊयात. साखर एक वाटी घेतलेली आहे ती सुद्धा घेऊयात आणि फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पावडर घेऊयात. तुम्हाला जर mango फ्लेवर मार्केटमध्ये उपलब्ध झाला तर तो सुद्धा तुम्ही इथे वेलची पावडरच्या ऐवजी वापरू शकता. आता हे मिक्सरला लावून ह्याची बारीक प्युरी करून घेऊयात. ही बघा, छान प्युरी तयार करून घेतली आहे. आता हा आंब्याचा रस आपण गाळून घेऊयात. आंब्याचा रस यासाठी गाळून घ्यायचा कारण केव्हा केव्हा आंब्याचे गठ्ठे तसेच राहतात. अशा प्रकारे गाळून घेतलं तर एकसारखा रस आपल्याला मिळतो आणि आंब्याचे केस असतील तर ते सुद्धा वेगळे होतात. हा बघा, संपूर्ण रस गाळून घेतलाय आणि हा वरचा गाळणीमधला शिल्लक भाग मात्र आपण टाकून देणार आहोत. आता एका सॉसपॅनमध्ये एक वाटी एवढं पाणी घेऊयात. ह्या पाण्यामध्ये जो गाळून घेतलेला आंब्याचा रस आहे तो ॲड करूयात आणि ढवळून एकजीव करून घेऊयात. आता ह्यामध्ये एक चमचा अगर अगर पावडर घ्यायची आहे. ही पावडर तुम्हाला कुठल्याही बेकरीच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल आहे. आता ही पावडर ह्या मिश्रणासोबत एकजीव करून घ्यायची आहे. पावडर एकजीव करून झाल्यावरती ह्या मिश्रणाला फक्त साधारणशी उकळी येईपर्यंतच गरम करून घ्यायचं आहे. हलकीशी उकळी आले गॅस बंद करूयात आणि ह्यामध्ये मी आता दोन चिमूटभर एवढा ऑरेंज कलर घेतलाय. हे अगदीच ऑप्शनल आहे, कलरचा वापर नाही केला तरीही चालेल. मिक्स करून घेतलंय. आता हे थंड करून घेऊयात. मिश्रण कोमट झालंय. मी इथे चौकोनी डबा घेतलाय, त्यामध्ये मिश्रण ओतून घेऊयात. आता हा डबा फ्रीजमध्ये दोन तास थंड करून घेऊयात. पुन्हा आपण सॉसपॅनमध्ये दोन कप दूध घेऊयात. उकळून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही इथे वापरू शकता. अर्धी वाटी साखर ॲड करायची आहे. आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव कप एवढी दूध पावडर घेतली आहे ती ॲड करूयात आणि हे दुधासोबत आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गट्टे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. दूध पावडर दुधामध्ये एकजीव झाली आहे. ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घेऊयात. ह्यामध्ये सुद्धा तुम्ही वेलची पावडरच्या ऐवजी mango इसेन्सचा वापर करू शकता. आता एक चमचा अगर अगर पावडर घेऊयात. पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला फक्त पाच मिनिटं वाफ येईपर्यंतच गरम करून घेऊयात. उकळी येईपर्यंत गरम करायचं नाहीये. हे बघा, वाफ यायला लागली आहे. गॅस बंद करूयात आणि दूध थंड करून घेऊयात.
दोन तासानंतर आंब्याच्या रसाचा डबा फ्रीजमधून बाहेर काढलाय. ही पहा, छान जेली तयार झाली आहे. आता ह्याचे पीसेस कट करून घेऊयात. पीसेस कट करेपर्यंत माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक पटकन करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आता हा डबा आपण एका प्लेटमध्ये उलटा करूयात, म्हणजे सगळे पीसेस व्यवस्थित बाहेर येतील. हे पहा किती छान ब्लॉक्स तयार झालेत. आता हे मोठे ब्लॉक्स आहेत, ह्याचे आपण अजून एक एक पीस कट करूयात आणि थोडे लहान पीसेस बनवून घेऊयात. हे बघा, सगळे पीसेस कट करून घेतलेत. आता जे दूध थंड करायला ठेवलंय ते कोमट झालंय, ते आपल्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. इथे मी असा एक प्लास्टिकचा डबा घेतलाय. तुम्ही केक टीन असेल तर तो वापरू शकता किंवा स्टीलचा कुठलाही डबा घेतला तरीही चालेल. दूध ट्रान्सफर केल्यावरती हे पीसेस कट केले ते ॲड करूयात. आता डबा थोडासा हलवून दुधामध्ये पीसेस ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. हे बघा, दूध वरती आलंय आणि पीसेस दुधामध्ये पूर्ण बुडालेत. आता हा डबा जशाच्या तसा फ्रीजमध्ये दोन तास ठेवूयात. दोन तासाने डबा फ्रीजमधून बाहेर काढलाय. बघू शकता खूप छान सेट झालाय. ह्याच्या कडा सुरीने लूज करून घेऊयात. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, लगेच डिमोल्ड पण झाला. आता कट करून दाखवते. वाव, हा बघा किती सुंदर दिसतोय पीस. आता ह्या केकचे पीसेस कट करून घेऊयात. किती सुंदर दिसतोय केक. आपण ह्याला mango मिल्क पुडिंग सुद्धा म्हणू शकतो. मैदा, ओव्हन वगैरे काहीच न वापरता हा पदार्थ तयार केलाय. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते तर फ्री आहे. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.